महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी एस टी व्ही महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
आमच्या मागण्या पूर्ण करा, आमच्या मागण्या पूर्ण करा.
तालुक्यातील ग्रामरोजगार सेवकांचे कामबंद आंदोलन, प्रशिक्षणावर टाकला बहिष्कार. अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास पंचायत समिती कार्यालयातर्फे आयोजित प्रशिक्षणावर शिरपूर तालुक्यातील ग्रामरोजगार सेवकांनी बहिष्कार टाकून विविध मागण्यांसाठी पुकारलेले कामबंद आंदोलन सुरू ठेवलं आहे. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत काम करणाऱ्या ग्रामरोजगार सहाय्यकांनी तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या परिपत्रकाची अंमलबजावणी करावी आणि त्यांच्यासह प्रलंबित मागण्यांसाठी एक सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून राज्यस्तरीय आंदोलन पुकारलेलं आहे. त्या शिरपूर तालुक्यातील सर्वच ग्रामरोजगार सहाय्यक सहभागी झालेले असून तालुक्यात महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेचे काम पूर्णपणे ठप्प झालेले आहे. तसे आशयाचे निवेदन गटविकास अधिकारी यांना एक सप्टेंबर रोजी संघटनेच्या वतीनं देण्यात आलेलं आहे. मात्र ग्रामरोजगार सहाय्यकांचे कामबंद आंदोलन सुरू असताना शिरपूर गटविकास अधिकारी यांनी विविध कामांसाठी अकरा सप्टेंबर रोजी प्रशिक्षण आयोजित करून ग्रामरोजगार सहाय्यकांना उपस्थित राहण्याचे कळवले आहे. मात्र ग्रामरोजगार सहाय्यकांनी पंचायत समितीच्या सभागृहात न जाता गेटवर घोषणाबाजी करून आंदोलन करीत सदर प्रशिक्षणावर बहिष्कार टाकून शासनाचा निषेध केला आणि जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत ते बेमुदत कामबंद आंदोलन करणार असल्याची भूमिका ग्रामरोजगार सेवकांनी घेतलेली आहे. यावेळी तालुक्यातील ग्रामरोजगार सेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
का ग्रामरोजगार सेवक संघटनेच्या वतीनं माननीय गटविकास अधिकाऱ्यांना एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आमच्या प्रलंबित मागण्यांसाठी माननीय गटविकास अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं होतं. त्या निवेदनामध्ये हे तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार आठ हजार रुपये ग्रामरोजगार सेवकांना प्रतिमहा मानधन देण्याचा निर्णय जे एकनाथ शिंदे साहेबांनी जी आर काढला होता, त्या जी आरनुसार आम्हाला मानधन वितरित करण्यात आलेलं नाही. त्यासाठी आम्ही राज्यव्यापी कामबंद आंदोलन पुकारले होते. परंतु ते निवेदन देऊन सुद्धा आज आम आम्हाला गट विकास अधिकारी साहेबांनी N N M S geo tagging आणि जिओ फेन्सिंगसाठी मीटिंग आयोजित केली होती. त्यासाठी आम्ही ग्रामरोजगार सेवक संघटनेच्या वतीनं पूर्णपणे बहिष्कार देत आहोत.